तर नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या लॉगमध्ये. तर आज आपल्या लॉगमध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो. तर आज आपल्या लॉगमध्ये स्पेशली आपण गव्हाला पाणी सोडलेलं आहे युरिया देऊन, तर ते दाखवतो. पण पहिले तुम्ही जर आपल्या लॉगला चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक करत जा, म्हणजे कसं आपला शेतकरी बांधव पुढं पोहोचेल. कसं बाकी सगळे तर पोहोचता जे मोठे मोठे, पण आपल्या छोट्या लोकांना पण मदत केली पाहिजे. तर चला आपला व्हिडिओ स्टार्ट करू. तर तुम्हाला दाखवतो, पाहू शकता तुम्ही हे आपला गहू तर पाहिला असेल, पण आता किती जवळपास एक महिन्याचा झालेला आहे, एक महिन्याचा झालेला आहे, हे पाहू शकता इकडं. तर आज आपण काय केलं आहे, ह्याला युरिया टाकलेला आहे आणि पाणी सोडलं आहे. तर पाणी इथं खोरं दाखवतो, वरून पाणी तिकडनं येतं आपलं. आणि हे बघू शकता पाणी दिसत असेल, हे बघा हे पाणी चाललेलं आहे आपल्या गावाला, हे बघू शकता. हे पुढं अर्ध्या वसारीत गेले, अजून अर्धं जायचं आहे. आणि हे बघा त्यात परत आपल्याला काय मध्ये बगळे पण आलेले आहेत. बघा हे बगळे काय करता, पाणी सोडलं ना बगळे किडे खायला येते, ते बघू शकता तुम्ही. दोन तर दिसत आहेत आता, कसं चालतंय. जाईना पण ते जात पण नाही अजिबात, गेलं येईल परत, कुठं जाणार नाही ते. दाखवायला तुम्हाला केलं कसं. चला मग आता युरिया तुम्हाला दाखवू का टाकलेला. हे बघा दिसतंय का, हे युरिया टाकलेला आहे आपण, याला राहिले पाणी सोडायचं त्यामुळे दाखवतो. आणि गहू कसा आहे तुम्ही सांगा बरं, क्वालिटी चांगली आहे का आपली? ठीक आहे, चला आपण बघूया कुठपर्यंत पाणी गेले. चालावं लागेल, अर्ध्या थोडं राहिलं आहे शेंड अजून, पण ह्याचा आड ह्याच वसारीतून पुढं आडव्या वसारीत पण पाणी जातं, त्याच्यामुळे जास्त वेळ लागेल. काय लावलेलं आहे गाड्या घरच्यांनी, कशाचं झाड आहे मला पण नाही माहिती आहे, काय लावलं आहे ते सांगा बरं तुम्हीच. नंतर इथपर्यंत आलं आहे, अजून बरंच जायचं आहे तोपर्यंत ठीक आहे. हे बघा इथं कसं गहू सुकलेला आहे, त्याच्यामुळे पाणी सोडलं, बरेच दिवस झालं पाणी नव्हतं ते. इथं सुकलेलं आहे थोडा, बाकीकडं म्हणजे उखारा उखारावर सुकलेला आहे. चला असू द्या, बाकी ठीक आहे. काय आजच्या लॉगमध्ये एवढंच तुम्हाला दाखवलं फक्त आज काय करतो आपण ते. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि thank you. जय जवान जय किसान.